भरतो कुंडा भरला भरतो कुंडा हा, मोठी स्वप्न बघूया. काय बघूया? बघा, शंभर वर्षांपूर्वी जर रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटलांनी जर स्वप्न बघितले नसते तर आम्ही अशा संस्था शिकलो असतो का? म्हणून मोठी स्वप्न पाहिजे. काय पाहिजे? आता दहावीचा पेपर झाले, त्यांचा रिझल्ट लागला, ते अकरावीला गेले किंवा बारावी पेपर झाला, ते पुढे गेले बी ए, बी एस सी, बीकॉमला, इंजिनिअरिंगला. आपण पेपरच्या वेळेला ऑल the best म्हणतो. कुठलं बोर्ड दाखवतो? कुठलं बोर्ड दाखवतो? याला आपण नाव ठेवलं मोठी स्वप्न. काय म्हणा बघू? All the best. Body language सांगतो की आपण याला मोठी स्वप्न म्हणले. काय म्हणले? आपण परीक्षेला ऑल the best कसं म्हणतो बघा, ऑल the काय असं म्हणतो? ऑल the best. मोठी स्वप्न काय पाहिजे? काय पाहिजे? अब्दुल कलाम सर म्हणतात हात खाली, the future belong to those who believe in the beauty of the dreams. आपल्या स्वप्नांच्या सौंदर्यावर आपण भविष्य अवलंबून आहे. पहिल्यांदा काय बघितली पाहिजे? काय बघितलं पाहिजे? हा, मग रयत माऊलींनी बघितलं स्वप्न, शिवाजी महाराजांनी स्वप्न बघितलं. का जिजाऊंच्या साजरी केली तीनशे पन्नास साली अठरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर राज्याभिषेकानंतर लगेच त्या गेल्या. त्यांनी पण शिवाजी महाराजांना स्वप्न दिलं. दिलं की नाही? निजामशाही, कुतुबशाही, बरीदशाही या सगळ्यांना स्वतंत्र हिंदवी स्वराज्य उभं केलं. मग तुम्हाला पण मोठी स्वप्न बघायचं की नाही? मोठं व्हायचंय, अभ्यास करायचंय. आमचं सोलापूर, पुणे आणि महाराष्ट्रामध्ये स्पर्धा परीक्षा सेंटर आहे. जसं तुम्ही स्कॉलरशिप देताय, ज्युनियर I S होताय, तर आता युपीएससी, एमपीएससी परीक्षेतून आपल्या संस्थेचे अनेक विद्यार्थी I S झाले. स्वतः चेअरमन तुमचे आदरणीय दळवी साहेब ते I S होते, विभागीय आयुक्त होते. नुकतं त्यांनी पुस्तक प्रकाशन केले. तुम्हाला पण I S होण्यासाठी पाच गोष्टी पाहिजे. पाहिजे की नाही? इयत्ता पाचवी पासून जे विषय आहेत त्याच विषयाचा प्रश्न विचारतात. इतिहास आहे, भूगोल आहे, मराठी आहे, इंग्रजी आहे, विज्ञान आहे, हेच विषय विचारतात. गणित सगळे पाचवी ते दहावीची. कितवी ते कितवी? रोज फक्त दहा प्रश्न काढायचे. किती प्रश्न? किती प्रश्न? फक्त दहा प्रश्न. महिना किती झाले? रोज दहा, महिना किती? तीनशे. वर्षाला किती झाले? बारा त्रिक छत्तीस, तीन हजार सातशे. दहावी पर्यंत किती झाले बघा? सहा वर्षात दहा बारा हजार प्रश्न झाले. तुम्ही स्वतः I A एसच्या पुढे जाल. मग तुम्हाला पाचवी ते नववी दहावी पास व्हायला किती टक्के मार्क पाहिजे?
किती टक्के? पस्तीस ना? त्यातनं वीस टक्के सर तोंडी देतात परीक्षा. तर युपीएससी परीक्षा पास व्हायला मार्क किती लागते माहिती का? I A S होण्यासाठी पाचवी ते दहावीचा अभ्यास असतो. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान, अर्थशास्त्र हेच विषय असतंय. आणि ती परीक्षा पास व्हायला फक्त लागतं तेवीस टक्के मार्क. किती टक्के? अवघड आहे का? इथं आमची मुलं शंभर पैकी शंभर मार्क घेते सर. शिंदे साहेब, शंभर पैकी शंभर मार्क. इथं निवडणुकीला उभा राहायचं मग शंभर टक्के मतं मिळतच नाही. समजा एक हजार मतं, त्यापैकी पाचशे मतं होतात, त्यात दीडशे दोनशे जिंकले की आपण निवडून येतो. इथं तुम्हाला I A S व्हायचंय, फक्त तेवीस टक्के मार्क. किती टक्के मार्क? पण त्यासाठी दुसरी गोष्ट लागते. पहिल्या गोष्ट काय सांगितलं? हा, दुसरी गोष्ट धाडस लागतं. काय लागतं? मोठ्याने बोला, डेअरिंग. काय लागतं? काय लागतं? हा, हे बिल्डिंग उभा केलं, दीड कोटी खर्च आता असं सांगितले. अहो, पैसे द्यायला पण धाडस लागतो. हल्ली एक रुपये कोण देत नाही हो. एक रुपये द्यायचं दहा वेळा विचार करतो आपण, देऊ का नको, देऊ का नको. संस्थेने दीड कोटी दोन कोटी एवढं सगळं सभागृह उभं केलंय. आणि आज तुम्ही सगळे मोठं शिक्षण घेताय, देशाचं भविष्य तुमच्याकडे आहे आणि म्हणून तुमच्यासाठी ही शाळा उभी राहिली आहे. तिसरी गोष्ट लागते, पहिलं मोठी स्वप्न, दुसरं धाडस, तिसरं बघा मोठं कोट आहे, तुमचा आत्मविश्वास. काय बोलो भारत माता की.